एकंदरीत तुमच्या राजकीय आणि सामाजिक जीवनाची सुरुवात कशा पद्धतीने झाली?
महिलांसाठी काहीतरी करायचं होतं, तो उद्देश तर माझ्या डोक्यात होताच. समाजकारण करता करता राजकारणाचीही जोड होईल की जेणेकरून आपण महिलांसाठी अधिक जोमाने काम करू शकतो आणि एक आपल्याला एक गव्हर्नमेंटचा सपोर्टही आपल्याला मिळेल.
नेमकं उमेदवारी नाकारण्याचं काय कारण?
उमेदवारी नाकारली नाकारली तो विषय झाला, आता ते पास्ट होतं, मला त्याच्याबद्दल बोलायचं नाहीये. सोशल मीडियामुळे जास्तीत जास्त प्रमाणात हा आपलं आपण लोकांपर्यंत पोहोचू शकतो, त्यामुळे ते एक माध्यम आहे की आम्ही त्याच्या थ्रू आमचा प्रचार चांगला करू शकतो.
जर तुम्ही या पुणे महानगरपालिकेमध्ये निवडून येत आहे तर तुमचे प्रायोरिटीज काय असणार आहेत तुमच्या प्रभागासाठी?
ट्रॅफिक कंट्रोलसाठी खूप मोठं आव्हान आहे. पार्किंगची सुविधा नाहीये, रस्ते, पाणी, लाईट, आणखी फुटपाथ ह्या मूलभूत गरज गरजा आहेत.
मूलभूत गरजा या सगळ्या तोडीस तोड अशा पद्धतीचे उमेदवार देखील आहेत आणि त्यामध्ये तुम्ही अपक्ष आहात. काय विश्वास वाटतो की आपल्याला आपली जनता निवडून देईल?
गेली सात वर्ष झाले प्रभागामध्ये काम करत आहे. माझा माझ्या जनतेवर पूर्ण विश्वास आहे की ते मला निवडून देतील.
तुमची उमेदवारी नाकारली त्यावेळेस तुमच्या मनात नेमक्या काय भावना होत्या?
गेली सात वर्ष झाले मी प्रामाणिकपणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम करत आहे. अगदी घराघरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पोहोचवण्यासाठी मी प्रयत्न करत आहे. मग अशा वेळेस जर माझी उमेदवारी नाकारली तर मग वाईट वाटणं साहजिकच आहे.
एखादी महिला राजकारणात येते त्यावेळेस तिला अडवलं जातं किंवा तिला खरंच सपोर्ट मिळतो का?
सगळ्यात मेन म्हणजे माझे पती, तू पुढे जा, मी आहे मागे, तुझ्या पाठीशी आहे मी. म्हण आहे ना की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते.
पुरुषांना
माझ्या बाबतीत हे उलट आहे.
तुम्ही त्यांच्या संदर्भाने शिक्षण धोरण नेमकं कसं असावं असं तुम्हाला वाटतं?
सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीनिमित्त गेली तीन वर्ष झाले, पहिल्या वर्षी मी पाच मुली, दुसऱ्या वर्षी मी दहा मुली, अशा त्यांचा वर्षभराचा शिक शैक्षणिक खर्चासाठी मी दत्तक घेते. त्यात त्यांचं वह्या, पुस्तकं असतील, शाळेचे गणवेश असेल, शाळेची फीज असेल, असा हा वर्षभराचा खर्च मी करते.
नमस्कार, मी Vishwjeet, तुम्हा सर्वांचं bakharlive मध्ये मनापासून स्वागत करतो. मंडळी, महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातल्यात आणि त्या अनुषंगाने सर्वच उमेदवारांनी जे आहेत ते जोर लावलेला आहे. प्रचार यंत्रणा सुरू झाली आहे, प्रचाराच्या तोफा धडाडल्यात आणि सगळेच जण आपापल्या परीने आपापलं विजन हे जनतेपर्यंत मांडण्याचा प्रयत्न करताय आणि bakharlive देखील अशाच पद्धतीने उमेदवारांना त्यांचं एक हक्काचं व्यासपीठ मिळवून देत आहे. खरं तर उमेदवारांना त्यांचं विजन त्यांच्या जनतेपर्यंत पोहोचवता यावं यासाठी आमचा प्रभाग आमचं विजन असा एक विशेष कार्यक्रम प्रसारित करते, ज्यातून विजन तर मांडता येणारच आहे, याशिवाय आपली धोरणं काय आहेत शहराच्या बाबतीत आणि एकंदरीत आपल्या प्रभागाच्या बाबतीत हे सगळं स्पष्ट होणार आहे. याच अनुषंगाने प्रभाग क्रमांक नऊ मधून अपक्ष उमेदवार असणाऱ्या पूनमताई विशाल विधाते आपल्यासोबत आहेत. ताई, खूप खूप स्वागत आहे आपलं.
अ, ताई, आपण या संपूर्ण प्रभागामध्ये परिचित आहात. एक मोठं प्रस्थ आहे आपलं या प्रभागामध्ये. खरं तर या नऊ नंबर प्रभाग म्हणजे जो अ, बाणेर बालेवाडी असेल, म्हाळुंगे असेल, या प्रभागामध्ये विधाते कुटुंब परिचित आहे प्रत्येकालाच. त्यांची राजकीय जडणघडण सगळ्यांनी पाहिली आहे. मात्र परत एकदा म्हणजे पुन्हा जनतेशी संवाद साधत असताना काय म्हणून तुम्ही जनतेसमोर जाताय? एकंदरीत तुमच्या राजकीय आणि सामाजिक जीवनाची सुरुवात कशा पद्धतीने झाली?
अ, तसं बघायला गेलं तर मला राजकीय पार्श्वभूमी अजिबात नाही आहे. मी एका शेतकरी कुटुंबातील अ, मुलगी पण आहे आणि सूनसुद्धा मी एक शेतकरी कुटुंबातली आहे. परंतु माझे पती अ, विशाल विधाते यांना अ, राजकारणाची आवड होती, म्हणून मी राजकारणात अ, आले आणि तिथून पुढे मला या राजकारणात राजकारणात ये अ, येण्यापूर्वी मला महिलांसाठी काहीतरी करायचं होतं. तो उद्देश तर माझ्या डोक्यात होताच. म्हणून मी जास्त विचार केला की बाबा अ, आपल्याला हे अ, समाजकारण करता करता राजकारणाचीही जोड होईल, की जेणेकरून आपण महिलांसाठी अधिक अ, जोमाने काम करू शकतो आणि एक आपल्याला एक गव्हर्नमेंटचा सपोर्टही आपल्याला मिळेल, जेणेकरून महिलांची प्लस आपल्या समाज आपल्या वॉर्ड अ, क्रमांक नऊ मधील जनतेचे प्रॉब्लेम सॉल्व सॉल्व्ह होण्यासाठी मदत होईल.
हं. तर एकंदरीत आता आपण जे आहे ते अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि त्यामुळे तुम्हाला च- जे चिन्ह मिळालंय कपबशी, याचा सध्या कसा प्रचार सध्या सुरू आहे? अ, खरं तर तुम्ही अ, पूर्वीचं जर पाहायला गेलं तर तुम्ही राष्ट्रवादीमध्ये होतात, त्या ठिकाणाहून तुम्हाला उमेदवारी मिळाली नाही, त्यामुळे तुम्ही अपक्ष लढण्याचा निर्णय घेतला. नेमकं उमेदवारी नाकारण्याचं काय कारण आणि आता हे चिन्ह घराघरामध्ये पोहोचवण्यासाठी तुम्हाला काय कसरत करावी लागते?
उमेदवारी नाकारली नाकारली तो विषय झाला, आता ते पास्ट होतो, मला त्याच्याबद्दल बोलायचं नाहीये. परंतु आता मी नवीन जोमाने काम करायला सुरुवात केलेली आहे. मला माहीत आहे की मी तेवढी कॅपेबल आहे, म्हणून मी अ, अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आणि त्याचा प्रचार मी आज सकाळपासूनच चालू केलेला आहे.
हम्म.
आम्ही वेगवेगळ्या भागांमध्ये रॅली काढून अ, त्याचा प्रचार करत आहोत. अ, आणखी म्हणजे सोशल मीडिया सोशल मीडियामुळे अ, जास्तीत जास्त प्रमाणात अ, हा आपलं आपण लोकांपर्यंत पोहोचू शकतो. त्यामुळे ते एक माध्यम आहे की आम्ही त्याच्या थ्रू आमचा प्रचार चांगला करू शकतो.
ताई, आता आपला जो काही प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक नऊ, हा फार अ, नव्याने विकसित झालेला आणि प्रचंड वाढलेला असं ही संपूर्ण भाग आहे जो आपल्या पुणे शहराला लागून आहे.
अ, अर्थात या प्रभागामध्ये तुम्हाला महत्त्वाच्या वाटणाऱ्या काय नेमक्या समस्या आहेत आणि त्या तुम्हाला आव्हानात्मक असणार आहेत, आणि जर तुम्ही या पुणे महानगरपालिकेमध्ये निवडून येत आहे, सभासद होत आहे, तर तुमचे प्रायोरिटीज काय असणार आहेत तुमच्या प्रभागासाठी?
सगळ्यात महत्त्वाचं आव्हान मला ट्रॅफिक कंट्रोलसाठी खूप मोठं आव्हान आहे की कशा प्रकारे ट्रॅफिक कंट्रोल करता येईल ह्यासाठी मार्ग काढला पाहिजे.
हं.
आणखी पार्किंगची सुविधा नाही आहे, तर ती पार्किंगची सुविधा उपलब्ध करण्यासाठीही काम कला करायला हवं आहे.
हं.
परत रस्ते, पाणी, लाईट, आणखी फुटपाथ ह्या मूलभूत गरज गरजा आहेत, त्या त्या तर प्रायोरिटीवर असणारच आहेत.
मूलभूत गरजा या सगळ्या. हं.
पण त्याच्या व्यतिरिक्त लहान मुलांसाठी, ज्येष्ठांसाठी गार्डन आणि पॉल्युशन कंट्रोलसाठी जास्तीत जास्त ग्रीनरी कशी आपल्याला करता येईल ह्याचा ह्याच्यासाठी माझा खास प्रयत्न असणार आहे.
हं. तरी आम्ही असं ऐकून आहोत की आपल्या या प्रभागामध्ये आपलं स्त्रियांसाठीचं फार उल्लेखनीय काम आहे. काय केलंय बरं आपण स्त्रियांसाठी असं विशेष?
ॲक्च्युली मी स्त्रियांसाठी वामा वुमन्स क्लब स्टार्ट केलेला आहे आणि या क्लब थ्रू मी अनेक लेडीजला एक प्लॅटफॉर्म निर्माण करून दिलेला आहे, जेणेकरून त्या महिला आपला बिझनेस ग्रो करू शकतात किंवा आपले काही प्रॉब्लेम्स असतील तर त्या त्याच्यावर शेअर करू शकतात किंवा काही क्वेरीज असतील त्या विचारू शकतात.
हं, हं.
असे अनेक प्रश्न आहेत लेडीजचे जे त्या क्लब थ्रू त्यांचे त्या मांडू शकतात. आणि जरी एखाद्या महिलेला जर तिची काही तिच्यावर काही अत्याचार होत असतील तर ते अत्याचार सोडवण्याचं कामही मी त्या क्लबच्या मार्फत करते.
हं. हं. तरी खरं पाहायला गेलं तर ही निवडणूक जवळपास नऊ वर्षांनी होते. मधले चार वर्ष प्रशासन होतं, त्यांनी त्यांच्या पद्धतीने कारभार केला. एकंदरीत तुमच्या या सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये अ, काम करत असताना, प्रशासन असताना अनेक अडथळे निर्माण झाले असतील. प्रभागातले समस्या नागरिकांशी समन्वय साधून त्या प्रशासनादरबारी पोहोचवणं हे किती अवघड राहिलं तुमच्यासाठी?
तसं मला जास्त अवघड वाटलं नाही, कारण मी ज मला जरी एखादं काम एखाद्या सोसायटीतून म्हणा किंवा एखाद्या गावातून एखादं काम आलं तर अगदी मी फोन करून जरी वॉर्ड ऑफिसला ती समस्या सांगितली तरी ते लगेच ते काम पूर्ण करत होते. त्यामुळे मला ते जास्त अवघड वाटलं नाही.
हं. यामध्ये अ, आपण जर पाहिलं तर आपला जो काही प्रभाग आहे त्या प्रभागामध्ये अ, ज ज्या पद्धतीने मी उल्लेख केला की नव्याने विकसित झालेला हा संपूर्ण भाग आहे, याच्यासाठी आणखी काय डेव्हलपमेंट प्लॅन तुमच्याकडे आहे किंवा त्याचा एक विकास आराखडा तुमच्याकडे काय, तुमच्याकडे तुमचं काय ब्लू प्रिंट आहे जी की तुम्ही तुमच्या प्रभागात राबवू इच्छिता?
मला एक प्रशस्त अशी भाजी मंडई होत बनवायची आहे, कारण मला माहिती आहे प्रत्येक स्तरावरील नागरिकांची ह्या भाजी खरेदी करण्याची जी साठी गैरसोय होत आहे आणि भाजी क खरेदी करण्यासाठी अनेक लोक रस्त्यावर भाज भाजीपाला विक विक्रेती विक्री करतात, त्यामुळे ट्रॅफिक ची समस्याही निर्माण होते.
विक्रेते.
मग हे सगळं क्लिअर करून मला एका ठिकाणी भाजी मंडई बनवायची आहे.
हम्म.
आणि आणखी माझ्या प्रभागामध्ये अश अशा भरपूर महिला आहेत, म्हणजे ज्या घरकाम करतात, ज्या ज्यांच्या परिस्थितीमुळे त्यांना शिकता आलं नाही, अशा महिलांसाठी मला एक शाळा बनवायची आहे, ज्या शाळेत जाऊन त्या महिला निदान त्यांना लिहिता वाचता आलं पाहिजे, बँकेचे अकाउंट हँडल करता आले पाहिजे, मोबाईल वापरता आला पाहिजे. या बेसिक गोष्टी आहेत त्या त्यांना करता आल्या पाहिजे. आणि मला त्यांना साक्षर बनवायचा हा एक उद्देश तर माझ्या डोळ्यासमोर आहेच.
हम्म.
त्या व्यतिरिक्त माझ्या प्रभागामध्ये महिलांसाठी असे वॉशरूम नाही आहेत, शौचालय नाही आहे, तर ते शौचालयही बांधायचे आहेत आणि ते अतिशय चांगल्या प्रतीचे शौचालय बांधायचे आहे.
हम्म. शौचालय.
आणि महिलांच्या सुरक्षतेसाठी जागोजागी कॅमेरे बसवायचे आहेत, ज्या ज्याच्यामुळे कोणताही अप अपराध होण्याचा शक्यता कमी होईल.
चालेल.
प्रभागामध्ये प्ले ग्राउंड आहेत, परंतु ते बंद अवस्थेत आहेत. त्यांचं नूतनीकरण करून ते लहान मुलांना वापरण्या वापरता येईल असं ते बनवायचं आहे. आणि एक महत्त्वाचं म्हणजे एक अशी प्रशस्त लायब्ररी मला माझ्या प्रभागामध्ये बनवायची आहे, जेणेकरून स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मुलांना तेथे अभ्यास करता येईल किंवा ज्येष्ठांना सुद्धा तिथे येऊन बस पुस्तके वाचता येतील.
हम्म.
आणखी जे ज्येष्ठांचा विषय निघाला आहेस तर सांगते, ज्येष्ठांसाठी सुद्धा मला अनेक विरंगुळा केंद्रही बनवायचे आहेत. आणखी ज्या महिला बचत गटा थ्रू आपला बिझनेस करतात किंवा बचत गटा थ्रू काम करतात, त्या महिलांना एक प्लॅटफॉर्म द्यायचा आहे आणि प्रभागातल्या महिलांसाठी प्रशिक्षण केंद्र बनवायचं आहे.
हम्म. कशा संदर्भाचं प्रशिक्षण नेमकं?
म्हणजे ज्या त्या केंद्रात जाऊन महिला वेगवेगळ्या प्रकारचे क्लासेस शिकतील, त्यांच्या स्किल डेव्हलपमेंटसाठी प्रशिक्षण केंद्र बनवायचं आहे.
हम्म. त्यांच्या स्किल डेव्हलपमेंटसाठी. नक्कीच. पूनमताई, खरं तर तुमच्या समोर सध्याची राजकीय परिस्थिती पाहता तुमच्या समोर दोन बलाढ्य पक्ष आहेत. असं असलं तरी दोन्ही पक्षांकडे तोडीस तोड अशा पद्धतीचे उमेदवार देखील आहेत आणि त्यामध्ये तुम्ही अपक्ष आहात. काय विश्वास वाटतो की आपल्याला आपली जनता निवडून देईल?
मला विश्वास आहे की मी निवडून निवडून येईलच, कारण मी गेली सात वर्ष झाले प्रभागामध्ये काम करत आहे आणि माझा माझ्या जनतेवर पूर्ण विश्वास आहे की ते मला निवडून देतील. आणि या कामाच्या जोरावरच मी आज अपक्ष अर्ज अर्ज भरून इलेक्शनसाठी सामोरी जात आहे. त्यामुळे नक्कीच खात्री आहे मी निवडून येईल.
हम्म.
अ, खरं तर तुम्ही अ, नकार दिलात मागे जे काही घडलं त्याच्यावरती बोलण्यासाठी, मात्र ज्यावेळेस आपली उमेदवारी नाकारली गेली त्यावेळेस एक आपण ज्या पक्षाचे कार्यकर्ते होतो, खरं तर ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे आणि आत्ता आपण परिस्थिती पाहतोय की संपूर्ण राज्यभरात कार्यकर्त्यांचा किती उद्रेक आहे. त्यावेळेस नेमक्या तुमची उमेदवारी नाकारली त्यावेळेस तुमच्या मनात नेमक्या काय भावना होत्या?
साहजिकच मला वाईट खूप वाटलं की बाबा गेली सात वर्ष झाली मी प्रामाणिकपणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम करत आहे. अगदी घराघरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पोहोचवण्यासाठी मी प्रयत्न करत आहे. मग अशा वेळेस जर माझी उमेदवारी नाकारली तर मग वाईट वाटणं साहजिकच आहे. काम केल्यामुळे, मी आणि माझ्या पतींनी काम केल्यामुळे आम्ही अगदी जनतेच्या मनामध्ये होतो. आणि अशा परिस्थितीत म्हणजे मी एवढं काम करून सुद्धा मला जर माझं तिकीट जर नाकारलं जात असेल आणि तर ती अतिशय दुःखाची गोष्ट आहे. परंतु मला जेव्हा तिकीट नाकारलं त्याच्यानंतर माझ्या जनतेतून अनेक महिलांचे किंवा पुरुषांचे मला फोन आले, अगदी सोसायटी वर्गापासून स तर घरकाम करणाऱ्या महिलेपर्यंत सगळ्यांचे फोन आले की ताई तुमच्या बाबतीत असं कसं घडू शकतं. अक्षरशः काही महिला रडलेल्या सुद्धा आहेत माझ्यासमोर येऊन आणि माझ्या मला भेटायलाही बरेच जण येऊन गेलेले आहेत की तुम्ही लढा, आम्ही तुमच्या सोबत आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की माझ्या या मायबाप जनतेने आज माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे आणि त्यांच्या या विश्वासामुळेच मी आज ही इलेक्शन लढत आहे आणि मला विश्वास आहे की माझी ही जनता मला निवडून देणार आहे.
ताई, खरं तर एक प्रश्न विचारावासा वाटला. आता तुम्ही एक महिला म्हणून राजकारणामध्ये पुढे येण्याचा प्रयत्न करताय, ज्यावेळेस एखादी महिला राजकारणात येते त्यावेळेस कशा पद्धतीने तिला अडवलं जातं किंवा तिला खरंच सपोर्ट मिळतो का, मॉरल सपोर्ट मिळतो का? एकतर फॅमिली असेल किंवा समाज असेल, ॲक्सेप्ट करतो का ती राजकारणात आली तर?
खरं तर मला माझ्या फॅमिली, माझे सासू सासरे यांच्याकडून फुल सपोर्ट मिळाला आणि त्यामुळेच मी बाहेर पडले. आणि सगळ्यात मेन म्हणजे माझे पती यांनी मला खूप सपोर्ट केला. त्यांनी मला नेहमी सांगितलं की तू पुढे जा, मी आहे मागे, तुझ्या पाठीशी आहे मी. म्हणजे आपण जी म्हण आहे ना की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते, माझ्या बाबतीत हे उलट आहे.
पुरुषामागे.
माझ्या पाठीशी माझे पती आहेत म्हणून मी आज या ठिकाणी पोहोचली आहे.
नक्की.
आणि माझे पतीच माझे राजकारणातले म्हणा, समाजकारणात कारणातले म्हणा, सगळ्यात पहिले गुरु आहेत. त्यानंतर भोरवेल्ला मुळशीचे आमदार शंक शंकरभाऊ मांडेकर अ, हे माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यामुळे मी आज प्रत्येक अडचणींना तोंड अ, मा अडचणींवर मात करून पुढे चाललेली आहे.
अ, ताई, एकंदरीत आपला प्रभाग जो आहे तो बाणेर बालेवाडी या भागामध्ये आपण जर पाहिलं तर उच्चभ्रू सोसायटी आहेत आणि त्या मानाने त्या पद्धतीच्या शाळा कॉलेजेस आहेत या ठिकाणी. आणि या ठिकाणी जर पाहायला गेलं तर लहान मुलांच्या ज्या ॲडमिशनच्या फीज असतात त्या फार असतात, म्हणजे फार लाखाच्या वर या सगळ्या फी असतात. मग अशा वेळी तुमच्या भागातल्या सर्वसामान्य मुलाला ज्या ज्यावेळेस तिथे ॲडमिशन घ्यायची वेळ येते त्यावेळेस त्याला नाईलाजाने चांगलं शिक्षण घेण्याऐवजी महानगरपालिकेच्या, अर्थात महानगरपालिकेचं शिक्षण चांगलं आहे पण त्या लेवलचं शिक्षण महानगरपालिकेमध्ये नाही आहे. मग त्याविषयी एकूणच तुमचं तुम तुम्ही त्यांच्या संदर्भाने शिक्षण धोरण नेमकं कसं असावं असं तुम्हाला वाटतं?
मला माहीत आहे की अ, मोठ्या-मोठ्या स्कूल्स आमच्या परिसरामध्ये आहे आणि अगदी दोन लाख, तीन लाख, चार लाख अशा फीज आहे. परंतु अ, तेवढ्याच मोठ्या प्रमाणात मिडल क्लास वर्गही अ, माझ्या प्रभागामध्ये आहे, ज्यांना ह्या फीज परवडत नाहीत. अ, आणि माझं एक उद्दिष्ट आहे की बाबा अ, स्त्री शिकली पाहिजे, ती पुढे गेली पाहिजे आणि त्या हेतूने मी सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीनिमित्त गेली तीन वर्ष झाले अ, माझ्या प्रभागातील पा म्हणजे दरवर्षी मी अ, पाच पाचने ॲड करत जाते. म्हणजे पहिल्या वर्षी मी पाच मुली, दुसऱ्या वर्षी मी दहा मुली, अशा त्यांचा वर्षभराचा शिक्ष शैक्षणिक खर्चासाठी मी दत्तक घेते. त्यात त्यांचं वह्या, पुस्तकं असतील, शाळेचे गणवेश असेल, शाळेची फीज असेल, असा हा वर्षभराचा खर्च मी करते.
एकंदरीत मग हे झालं हे तुमचं सामाजिक काम, मात्र महानगरपालिकेच्या शाळांमध्ये सुद्धा अशा पद्धतीचं शिक्षण जे आहे ते मिळावं यासाठी तुम्ही काही विशेष प्रयत्न करणार आहात का ज्यावेळेस तुम्ही सभागृहात निवडून जाल?
नक्कीच महानगरपालिकेतील अ, शाळांचा दर्जा सुधारला पाहिजे, मुलांना पोषक आहार मिळाला पाहिजे, त्यांची आरोग्य तपासणी वेळोवेळी झाली पाहिजे, मुलींना योग्य ते मार्गदर्शन मिळालं पाहिजे, सायबर क्राईम वगैरे ह्या गोष्टी त्यांना अवेअर करता आल्या पाहिजेत. ती एक कम्प्युटर लॅब तयार केली पाहिजे.
लॅबोरेटरी.
असे अनेक प्रश्न आहेत, ते मी अ, नक्कीच अ, अ, नगरसेविका झाल्यानंतर अ, सभागृहात मांडणार आहे. अंमलबजावणी होण्यासाठी नक्कीच प्रयत्न करणार आहे.
नक्कीच. ताई, जाता जाता एक शेवटचा प्रश्न की अ, प्रभाग क्रमांक नऊच्या जनतेने Poonam Vidhate यांना का निवडून द्यावं?
गेली सात वर्ष झाले मी अ, प्रभागामध्ये काम करत आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या कामामध्ये मी गे दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या कालावधीमध्ये गोरगरीब लोक जनतेसाठी मी सरंजाम वाटप केलेलं आहे. दहावी बारावीच्या मुलांसाठी मी अ, गुणगौरव समारंभ केलेला आहे, म्हणजे दहावी बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी. अगदी प्रत्येक क्षेत्रातील, म्हणजे डॉक्टर असेल तर डॉक्टर डे, वकील असेल तर वकील डे, शिक्षक असेल तर शिक्षक डे आणि ज्येष्ठ नागरिक डे, महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ केलेले आहेत. अगदी आरोग्य शिबिरं केलेली आहेत, युवकांसाठी नोकरी मेळावा केलेला आहे. अगदी वेगवेगळ्या समाजांसाठी त्यांचे मेळावे केलेले आहेत. परत वामा वुमन्स क्लब स्थापन केल्यानंतर मी सगळ्यात मोठी, पुण्यातील सगळ्यात मोठी मॅरेथॉन आयोजित केलेली आहे आणि ही मॅरेथॉन माझी जी आहे ती पुण्यातील सर्वात मोठी महिलांची मॅरेथॉन आहे.
आयोजित केली.
आणि ही मॅरेथॉन चालू करण्याच्या मागचा माझा उद्देश होता महिलांचं हेल्थ. हेल्थचा विचार करूनच मी ती मॅरेथॉन अरेंज केलेली आहे. आणि याच्या व्यतिरिक्त अनेक सोसायट्यांमधली मी काही कामं केलेली आहेत, म्हणजे त्यांचे ज्या मूलभूत गरजा आहेत त्याच्या संदर्भात तोडगा काढण्यासाठी मी कामं केलेली आहेत. दुसरं म्हणजे मी माझ्या प्रभागामध्ये मंगळागौर स्पर्धा चालू केलेली आहे आणि जेव्हा मी मंगळागौर स्पर्धा चालू केली ती माझी पुण्यातली सर्वात मोठी मंगळागौर स्पर्धा होती आणि त्याचाच आदर्श घेत इतरांनी इतरांनीही ही स्पर्धा चालू केलेली आहे, याचा मला खरंच आनंद आहे.
नक्कीच जनतेचं पाठबळ तुमच्या मागे असेलच. तर ताई, खूप खूप धन्यवाद, तुम्ही आमच्याशी संवाद साधलात आणि आमचा प्रभाग आमचं विजनच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या जनतेपर्यंत तुमचं विजन मांडलात. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.